सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
ट्रॅफिक मुक्त चाकण, ट्रॅफिक मुक्त चाकण, उड्डाण पूल, उड्डाण पूल.
चाकण परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आजवर निवेदने देण्यात आली. प्रसंगी आंदोलन, मोर्चे काढण्यात आले, परंतु सरकारला अद्यापही जाग आली नसल्याने अखेर बाधित गावातील नागरिकांनी एकत्र महाजन आंदोलन सह आमरण उपोषण सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिळावणे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख रामदास धनवटे, अखिल भारतीय वारकरी संघटना पुणे जिल्हाध्यक्ष सोपान खराबी, कांताराम कड, रामभाऊ कड, दत्तात्रय शिळावणे, पांडुरंग शिळावणे, ज्ञानेश्वर घाटे, अशोक सोनवणे, मधुकर वडवे, सुभाष मांडेकर, दीपक मांडेकर, बाजार समितीचे संचालक हनुमंत कड, साहेबराव रोकडे, सुनील टेकाळे, चंद्रकांत चव्हाण, सतीश मेणे, रविराज शिळावणे आदी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिळावणे काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं आणि सर्व मला जे समर्थन देणारे ते सर्व नेते मंडळी, त्याचबरोबर अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सर्व सदस्य आणि सर्व मित्रमंडळी, वाघजाईनगरचे असतील, खराबवाडीचे असतील, कुरळीचे असतील, आंबेठाणचे असतील, चाकण आणि चाकण परिसरातील सर्व कार्यकर्ते समर्थक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी प्रथमतः मी माझी ओळख अशा करता करतो की माझी वेगळी ओळख अशी आहे की मी कवी आहे आणि माझ्या हातून एक अतिशय चांगलं कार्य घडलेलं आहे. ते म्हणजे ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या ज्या नऊ हजार चौतीस ओव्या आहेत त्याच्यावरती मी बाराशे चौऱ्याऐंशी कविता तयार केलेल्या आहेत आणि त्या ग्रंथाचं प्रकाशनही झालेलं आहे. परंतु पहिल्यापासून या गोष्टीकडे मी का वळलो की बाबा आता जो काय ज्वलंत प्रश्न आहे आणि पहिल्यापासून आदरणीय रामदास आबा धनवटे यांचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला समाजसेवेची सुद्धा आवड आहे. त्यामुळं आता जो ज्वलंत प्रश्न आहे ट्रॅफिकचा, आणि मला वाटतं गेली पंधरा वर्ष या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न आपल्या सर्वांना भेडसावतोय आणि अशा वेळेला एक तसं पाहिलं तर उड्डाण पुलाशिवाय ठीक आहे, काही जे अंतर्गत रस्ते आहेत ते दुरुस्त झाले पाहिजे, ते मोठेही झाले पाहिजे, त्याबद्दल वाद नाही, परंतु उड्डाण पूल झाल्याशिवाय हा ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार नाही हे सगळ्यांना मान्य आहे आणि ते मलाही मान्य आहे. म्हणून सगळ्यांशी विचार करून, विचार विनिमय करून, हितगुज साधून मी या निर्णयावर पोचलो होतो की चार नोव्हेंबरला आमरण उपोषण करायचं. आणि मी सगळीकडे या ठिकाणी निवेदन दिली. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी मेलद्वारा, त्याचबरोबर आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना पण मेलद्वारा मी निवेदन दिलेलं आहे. नंतर कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्याचबरोबर पोलीस आयुक्त असतील, या सर्वांना मी निवेदनं दिली. आणि ज्या वेळेला मी चाकण पोलीस स्टेशनला मी निवेदन द्यायला गेलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, त्याला साक्षीदार पत्रकार साहेब आदरणीय हरिदासजी कड पण आहेत, तेही माझ्या बरोबर होते योगायोगाने. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की हे निवेदन तुम्ही स्वीकारावं, तर ते म्हणले नाही, तुम्ही एन एच आयची जर तुम्हाला चाकण तळेगाव चौकामध्ये रोडच्या कडेला उपोषण करायचं असेल तर आम्ही ती जागेचा जे काय परमिशन किंवा तिथं परमिशन देऊ शकत नाही, तुम्ही एन एच I कडून त्यांच्या ऑफिसकडून तुम्ही परमिशन आणा. ठीक आहे, काय हरकत नाही, मला त्यांचं ते पटलं. मी त्यांच्यावरती त्या पोलीस स्टेशनवरती किंवा त्या पोलिसांवर किंवा ते जे काय साळुंके साहेब आहेत, वरिष्ठ जे काय पोलीस अधिकारी साहेब आहेत, सोळंके साहेब, त्यांच्यावरती मी काय नाराज नाही. परंतु मला एक वाईट वाटलं की त्यांनी साधं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. हे मात्र मला निश्चित माझ्या मनात खटकलं. ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मी त्यावेळेला एन एच आयच्या ऑफिसला फोन केला की मला ती परवानगी पाहिजे, आणि कलेक्टर साहेबांनी ऑलरेडी त्यांना कळवलं होतं, तसं मला व्हॉट्सअपला सुद्धा कलेक्टर ऑफिसमधून आलं होतं की आम्ही सगळीकडे कळवलेलं आहे. आणि मग त्यांनी काय मला एन एच आयच्या ऑफिसमधून सांगितलं गेलं की आमचं ऑफिस आहे ते कोरेगाव पार्कला शिफ्ट झालेलं आहे, ते वारजेला ऑफिस आहे त्यांचं, त्यामुळे पाच ते सात दिवस लागतील, आमचा एकही माणूस त्या ठिकाणी येणार नाही, म्हणून तुम्ही जरी आले तरी तुम्हाला या ठिकाणी परमिशन किंवा काय तुमचं जे काय म्हणणं आहे ते आम्हाला मांडता येणार नाही किंवा ऐकूनही घेता येणार नाही किंवा इथं माणूसच नसणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी ते फोनवर बोलले. आणि मग ठीक आहे, मी काय म्हणलो की आता आपलं जरी ह्या शासन दरबारी म्हणा, ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी हे आंदोलन दाबण्याचा जर प्रयत्न केला असेल तर मला वाटतं तरी सुद्धा हे आंदोलन थांबलेलं नाही आणि हे आंदोलन थांबवलं जाणार नाही. हे आंदोलन काही दिवसापुरतं पुढे ढकलण्यात येईल आणि सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व नेते मंडळी असतील, सर्व पुढारी मंडळी असतील, सर्व जनता असेल, त्याचबरोबर माझ्याबरोबर खांद्याला खांदा भिडून अखिल भारतीय वारकरी संघटना असेल आणि सर्व इथल्या ज्या युनियन कामगारच्या युनियन संघटना असतील, इंडस्ट्रियल असोसिएशन असतील, या सर्व संघटनांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुढे पुढं काही दिवसातच फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन उभं राहणार आहे. हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत थांबलं जाणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.